आज जे आंदोलन आहे ना, त्या संदर्भात थोडी माहिती.
आजचं आंदोलन या ठिकाणी जे होत आहे रस्ता रोको, ही सगळी सर्वसामान्य जनता हे रस्त्यावर उतरलेली आहे. कारण गेले पंधरा दिवसात पिंपरखेड या ठिकाणी तीन घटना घडलेल्या आहेत आणि काल तर तेरा वर्षाचा एक चिमुकला आपल्या आईवडिलांसमोर आपल्या अंगणातून बिबट्याने पळवला आहे. तर आमचा वनमंत्री, कलेक्टर असतील इदालचे, यापूर्वी या ज्या घटना घडल्यात आणि इदालचे स्थानिक आमच्या आंबेगाव तालुक्याचे आमदार असतील, जुन्नरमध्ये घटना होत्या जुन्नर तालुक्याचे आमदार असतील, शिरूर तालुक्याचे आमदार असतील, ही लोकं कुठे आहेत? इदालचे लोकप्रतिनिधी कुठे आहेत? इदालचे खासदार कुठे आहेत? आणि हा जो केंद्राका प्रश्न ढकलतात, आम्ही शासनाचा निषेध करतो, राज्य शासनाचा निषेध करतो आणि या आमदार खासदारांचा सुद्धा निषेध करतो. का जनतेचं वाली कोणीच नाही का आम्हाला? आणि ज्या अर्थी वन विभागाच्या काल गाड्या पेटवल्या, काल वन विभागाचं कार्यालय पेटवलं, हा उद्रेक कुठंतरी आहे. आणि गेली जनता गेली आठ दिवस सांगती वनमंत्र्याला इथं भेट द्यायला, परंतु वनमंत्र्याला इथं भेट द्यायला टाईम नाही, इथलच्या कलेक्टरला इथं भेट द्यायला टाईम नाही. आणि काहीतरी पॉलिसी फिरवतात, पॉलिसी फिरवून हे शांतता करून जातात आणि नंतर आमचाच प्रश्न आम्हाला आम्हाला घरातून बाहेरला बाहेर पडायला सुद्धा मुश्किल होतं. परंतु या ठिकाणी आम्ही आज बसलो आहोत. या ठिकाणी वनमंत्री कलेक्टर आल्याशिवाय या ठिकाणून आम्ही उठणार नाही आणि ठोस पावले घेतल्याशिवाय नाही, नाहीतर अन्यथा आम्हाला बिबट्या मारण्याची परवानगी द्यावी ही आम्ही शासनाकडे विनंती करतो का बिबट्या मारण्याची आम्हाला यांना परवानगी द्यावी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.